नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता गरीब घरातला एक रील स्टार आमिर डांगे. मित्रांनो, चोराड्याच्या मैदानात आज खरोखर आज चोराड्याच्या मैदानात आज आपल्याला अशी गाडी पळता दिसली, गावातलीच गाडी आज बकासूर पळताना दिसली आणि आपल्यासमोर आहेत चोराडेकराचे प्रसिद्ध मंडप डेकोरेशन सोन्या. मित्रांनो, सोन्यानं खरोखर किती तर मैदानासाठी आपल्या कामासाठी जोरावर आपलं गरीब घरातला सोन्या म्हणजे अतिशय सुंदर काम करत असतो. कुठला नाही म्हणत नाही किंवा काम करत नाही, पैशाच्या मागं पळत नाही, पण प्रत्येक मैदानात जाऊन सहकार्य करत असतो असा आपला सोन्या. मित्रांनो, सोन्याचा आज बैल, आज वादळ, आज बकासूर पळाला आणि गाडी अतिशय सुंदर गाडी गटा पाहिली. पण आजचं नियोजन कसं गेलं होतं सोन्यान आज बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज सोन्या तुमचं नाव प्रसिद्ध म्हणजे अख्ख्या जगात तुमचं नाव घेतलं जातं आणि आज तुमचं नियोजन झालं बकासूर, कसं नियोजन केलं होतं आजचं?
गाडी एक दोन चार मैदान आधीकच पळणार होती, पण जरा आपल्या बैलाला नक्याचा म्हणजे प्रॉब्लेम झालेला, त्यामुळं आपण बैलगाडी ती पळायला नव्हती. मग आपण मामाला म्हणलं ज्या दिवशी वेळ येईल त्या दिवशी बैल तुम्हाला मागेन, तवा बैल मला द्यायला लागेल. ती वेळ आता आली, बैल मागितला, परफेक्ट नियोजन झालं आणि कार्यक्रम केला.
पण आज गावामध्ये पळताना सगळ्यांच्या नजरा कोणाला माहित नव्हती की आज वादळ कोणा बकासूर कोणाबरोबर पळणार आहे.
नाही काय आप हे बैलगाडी क्षेत्र इथं लपून चालत नाही. आज जोट्यात येतोय माणसं कसं करते, बैल लपून ठेवतात, पण आपलं तसं काय नव्हतं. माणसांना मागल्या मैदानात की माहीत होतं की बकासूर पळणार आहे, पण कुठल्या मैदानात पळणार आहे हे माहीत नव्हतं. ते आता त्या सगळ्यांनी कळलं पळणार.
पण आज नियोजन गाडी कशी पळाली आज गाडी?
नाही, आमच्या पण वादलचं मागं जरा स्पीड कमी झालं, पण आता जो पळाला, जो पहिला आणलेला जो तवाचा स्पीड होता तो आता जोट्यात आल्यावर स्पीड बघायला भेटलं.
काय आनंद वाटतोय आज देवावर पळताना?
आणि त्या प्रत्येक बाईटमध्ये मी बोललोयच, बकासूर हा आपल्या म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा देवदूतच आहे, त्यामुळे त्या बैलाविषयी अमूल्य शब्दच नाहीत बोलायला माझ्याकडं. त्यामुळं आता जेवढं बोलेल तेवढं कमीच आहेत, त्यामुळं त्या बैलाबरोबर काय बोलू शकत नाही मी आता.
जेव्हा आनंद झाला की आज बकासूर आपला पेरा फिक्स झालाय, त्या क्षण क्षण काय होता त्या दिवशीचा?
काय नाही, गाडी राहू न राहू, पण गाडी ही आज राहणार गाडी.
हा 100% राहणार.
100%.
मित्रांनो, शब्द दिलाय की सोन्याने की आज माझा बैल आणि माझा देव बकासूर.
आणि माणसाने असं पण वाटत असेल मैदान ह्यांचं आहे म्हणजे गाडी चिठ्ठी मधनं आहे, जिथं येईल तिथं पळणार आहे आम्ही. असं काही नाही की बाबा गाडी मधनं आली म्हणून मधनं पळ. आणि आता आपण पहिल्या गटात 4 नंबर 5 नंबर असा बाकीच्यांनी बकासूरची गाडी मोहिलचं नाव ऐकल्यामुळं गाडी झोपली नाही, पण माणसांना वाटलं की गाडीमधनं, तसले काय विषय नसतोय. बापू शेटला मैदानच महत्त्वाचं क्लिअर लागतं. आता 45व्या गटाला सांगितलं नोंदणी बंद, माणसं आता चिठ्ठी आहे का चिठ्ठी आहे का विचारतात, पण चिठ्ठी मस्त टाकता आली असते आम्हाला. जवळजवळ 100 गाडी अजून नोंद होत होती, पण गाडी काही नोंद करून घेतली नाही. हाही मैदान आम्हाला उरकायचं होतं.
पण बकासूरला लकी चोराड्याची फाटी आहे की जेव्हा जाईल तेव्हा मैदानात फायनल गुलाबात राहिलाय.
म्हणून तर आम्ही बकासूरच्या गायात पळलोय आज.
<laughs> मित्रांनो बघा, जेव्हा चोराड्याची लकी आहे तेव्हा बकासूर जेव्हा जेव्हा फायनलला राहिला, 1 नंबर असो किंवा 2 नंबर, जास्त की बकासूरच्या ह्या पाठीवर किती नंबर आहेत?
6 मैदान झाली, 6 मैदानात 6 वेळा गुलालात राहिला.
6 वेळा गुलाल. त्यातलं 1 नंबरचं मानकरी किती आहे तुम्हाला माहिती आहे का?
4 वेळा मानकरी आहेत.
4 मानकरी आहे. मित्रांनो बघा, मागच्या वेळी जे मैदान झालं तेव्हा बी गुलाल राहतं, पण अतिथीची लढत बघायला भेटली आणि अतिशय तुफानी लढत बघायला भेटली. आणि मित्रांनो, आज पावसाचं वातावरण तरी पावसानं साथ दिलेली आहे आणि असा आज वादळानं मित्रांनो नामांतिक मैदान गाजवल्यात. हा वादळ मित्रांनो बघा पेहऱ्यामुळं
वादळ काय आपला बाबा असं काही हलक्या पायऱ्यात पळायलाच नाही. वादळ आपला सगळ्या जेवढे आता महाराष्ट्रात टॉपची बैल आहे ते सगळ्यांच्या गळ्यात पळाला आहे. फक्त कसं असतंय, बैल पळाला की जरा मोठ्यांच्या पळाला की शेवटी वडा ताण असते बैलांची. आपण इथं आपला बैल कितपत पळतोय हे योग्य ज्याला कळलं तोच बैलगाडी क्षेत्रात टिकला. आपला बैल रायफलभर पळाला आहे, सगळ्याच्या म्हणजे जेवढे टॉपचे आहेत सगळ्यांनी बरोबर पळाला आहे, मोन्याभर पळाला आहे. मोठ्या मैदानात जे आणि जिथं आमच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं त्या मैदानात जेव्हा जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले त्या मैदानात आमचा बैल गटपास सेमीला आणि चांगल्याच गटात आमची गाडी नेहमी कडून निघते. जेव्हा प्रश्नचिन्ह असतं तेव्हाच आमची चिठ्ठी फक्त मधनं निघते.
सोन्या सोन्या दादा, की तुम्हाला बैल मागणं होती का?
कुठली?
आपल्या सोन्या वादळाची बैल मागणी होती का, म्हणजे आम्हाला पेहरा द्या, आम्हाला नियोजन करूया?
होय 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 होय. पण कसं आहे, आता आपला बैल आजार होता त्यामुळे आम्ही बैल सगळ्यांना सांगत होतो. आणि ह्या बैलाला पण आमच्याकडे अजून उजवा बैल आहे. असं नाही की बाबा ह्योच बैल आता पळायला लागलाय म्हणून माणसानं जुन्याचं विसरू नये. नंद्या हा सगळ्याचा बाप आहे. आता जेवढे पळतात ना, कोणी म्हणायचं नाही की बाबा त्यानं नंद्या आता कमी झालाय, सगळ्यांना ठोकून बसलेला नंद्या त्या.
नंद्या. मित्रांनो बघा, म्हणजे कसं असते, गोरगरीब म्हणजे असतं ना, गोरगरीब कधी उजेडात येईल ते सांगतात ना. आपण आपण प्रत्येकाची बाईट घेत असतो गोरी गरिबांचे, का तर आपलं काम आहे त्यांना उजेडात आणणं, का तर आपलं काम आहे, का तर जी बैल उजेडात तेवढं आपलं नाव होतं. बाबा ह्या मुलांना व्हिडिओ घेतली असते. सोन्या, तुम्ही एवढं रात्रंदिवस कष्ट करताय प्रत्येक मैदानात, आज एवढं पावसात मी काय काय तुमची एवढी बेकार हालत झाली की तुम्ही एवढं कसं संघर्ष करता साई?
आज आता संघर्ष, आजचा संघर्ष लय दाटका आहे. आपलंच मैदान, आयोजक आहेत स्वतः बापूशेठ. आज बापूशेठ स्वतः इथं उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीत आपण मैदान घेतोय. आता मागाशीच बघितलं आम्ही खाली न आपलं करणं खालनं वर वरच्या वरच्या साईडला नुकसानी होत राहतंय. त्यामुळं पडायचं आणि घडायचं एवढं मात्र नक्की आहे.
पण तुम्ही डोक्यात कसं घेतलं की मला ह्या क्षेत्रात उतरायचं आहे? कशी परिस्थिती तुमची तेव्हा परिस्थिती नव्हती की तुम्ही त्या प्रश्नाला तुम्ही एवढं मोठं घडवून आणलं. अशी तुमची मी काय काय जणांना की सोन्याची परिस्थिती, सोन्याला आण खायला मुश्किल होता सोन्या, पण सोन्याच्या बिना व्यसनीमध्ये किंवा आपल्या स्वभावामुळं, बोलणं चांगल्यामुळं सोन्यात पत्र काय सांगायचं, कुठली वाईट परिस्थिती तुम्ही इथनं वर आला असा?
आपली वाईट परिस्थिती अख्ख्या गावाला माहीत आहे, गावाला म्हणण्यापेक्षा भागाला माहीत आहे. आपण कुठला भाग सोडला नाही कामं करायचा, सगळ्याला माहीत आहे.
सोन्याच्या आता आज सोन्या रडतोय, सोन्याला माहित आहे की आपण सोन्याला, सोन्या मी जेव्हापासून बघतोय तो सोन्या खूप गरीब घरातला पोरगा आहे मित्रांनो. खूप प्रत्येक माझ्या डोळ्यात अश्रू यायला लागले, सोन्या डोळ्यात अश्रू यायला लागले. तर आपण जे काम करतोय ते सोन्या सोन्या घरच्या घरातला मोठ्या घरातला मुलगा नाही आहे मित्रांनो. खरं प्रत्येक मैदानात किती तुझं नुकसान होतंय, ते नुकसान माणूस म्हणतो तू जास्त पैसे घेतोय, पण पैशाकडे मित्रांनो कोण बघणार, जे काम महत्वाचं असतंय, काम चांगलं पाहिजे. बॅरिकेड किती तुझं नुकसान होतं सोन्याचं. आणि आज त्याचं वादन, आज बकासूर देवावर पळा, त्याला खूप मोठा आशीर्वाद भेटला मित्रांनो. सोन्या खूप दिलदार, माझा दिलदार राजा म्हणून मला खूप माझ्या अंगात मुंग्या पण येतात आज त्याची बॅट घेतो स्वतःहून, का तर मला वाटतं की मी गोरगरीब असते, मग उजेडात आणावं असं बैल उजेडात यावं.
माझ्या मागे जे मोठे हस्ती उभे आहे बापूशेठ, त्यांचं हात जोपर्यंत आहे कुणी कोण आपल्याला काही होऊ शकत नाही.
बघा मित्रांनो, एक पाठीमाग कोणतरी माणूस पाहिजे. दादा, असा कुठला क्षण आहे की तुम्ही तिथनं तुम्हाला लय बेकार तुमची परिस्थिती झाली, पण तिथनं मला माणसांना त्या साथ देऊन मी तिथं वर पोचलो, कुठली परिस्थिती काय सांगशील?
परिस्थिती आपल्यावर लय वाईट येऊन गेलेली आहेत, अशा काय सांगू शकत नाही. पण पडत्या काळात जो माणूस आपल्या उभे राहतो शेवटपर्यंत त्याची साथ सोडायची नाही, बाकी काही मी बोलत नाही.
आता मैदानात काय अडचण येतात का तुम्हाला?
मैदानात आता नाही कोण अडचण आहे आपल्या, म्हणजे अडचण येऊ शकत नाही, कारण की आपलं नाव आहे, आपलं काम पण तसं आहे. थोडंफार उन्नीस बीस इकडे राहत आहे, पण माणसांना कसं असतंय, काय गोष्टीला आपण नाकारू शकत नाही. आता मार्केटमध्ये बरेच आता आपल्या आपल्या कामाची स्तुती आपण स्वतः करू शकत नाही, आपल्या कामाची स्तुती जगदुनिया करते, ह्याच्यातच मला आनंद आहे.
सोन्या दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही चांगली प्रगती करता, तुमचं काम चांगलं आहे, तुमचं बोलणं चांगलं आहे, माणसाच्या राहणं मिळणं तुमचं चांगलं आहे. खूप बरं वाटलं की आज स्वतःहून मी म्हणलं की चला आज आपला सोन्याकडं, सोन्या मला कधी नाराज करत नाही. सोन्या
शिव काही बैल माझा नव्ह, मी ह्या बैलाचा एक म्हणजे रुपयाचा मालकदार नाही. शिव बैल आहे खरा बापूशेठच्या मालकीचा, पण बापूशेठचं प्रेम म्हणून आपलं नाव जोडते ते.
पण खरोखर सोन्या भाई, तुमच्यामुळं तर आज बापू शेठमुळे तुम्ही ही अशी जोडी पाहिजे मैदानात. असा पाठीमाग कोणता राजा आपल्या पाठीमाग पाहिजे का, तर कोण आपला हात धरू शकत नाही. आज तुम्हाला करताबाद बापू शेठनं एवढं तुमचं नाव केलं, म्हणजे बापू शेठ पडद्याच्या मागं राहून पण तुम्हाला पुढं केलं असं ना.
बापूशेठ हा काल सगळ्यांनी कळाला, कारण की आतापर्यंत जेवढी मैदान झाली बापूशेठची, म्हणजे 5 वर्ष जवळपास 5 वर्षात बापूशेठ हा माणूस कधी पडद्यामागचा हिरो, पण कधी पुढं पडद्या पुढं आला नाहीत. काल सँडेन यादवचं आलं सहज मुलाखत झाली, त्याच्यात पहिल्यांदा बापूशेठ 5-6 वर्षात बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदा बोललेले आहेत बापूशेठ.
बघा मित्रांनो, म्हणजे पडद्याच्या मागं राहून किती मोठे माणूस काय काय करू शकतो नुसतं पडद्यासमोर येऊन.
आणि काय काय लोकांनी आपल्याला भरपूर कमेंट केला की आपण पैसे वगैरे मैदान घेतोय आणि पैशासाठी मैदान घेतोय, असं काही नसतंय. आपले जे पैसे आहेत ते सगळे गोरक्षक दान धर्म ह्याच्यातच जातात आमचे पैसे. आम्ही कधी रुपया घरी घेत नाही की बाबा मैदानातला माझे मी कष्टाचे मी रुपया कोणाला सोडत नाही, पण जे आपल्या हक्काचे नाहीत ना ते मी आपल्या घरी नेऊ शकत नाही, ते मला पुरणार पण नाहीत.
जेव्हा जेव्हा चोराड्यात मैदान झालं तेव्हा सक्सेसफुल झाले, पण असं पण आजपर्यंत एक चोराड्याचं मैदान फेल झालं नाही. काय कारण आहे या गोष्टीचं?
कसं आहे, काय गोष्टीला चोराडकरांचा स्वभाव जरा खडतर आहे, पण सगळी माणसं प्रेमळ आहेत. कारण की आता बापू शेटने मागा सांगितलं करणं 5 मिनिटात जोडायचंच, ते काय करायचं आपलं स्वतःचं मैदान आहे. जगाच्या दोन मैदानात तू जसं ॲडजस्ट करतो इथं आपल्या मैदानात ते ॲडजस्ट करायचं आणि ते 5 मिनिटात करायचं. हे प्रेमळ भाषा आहे बापू शेटची आणि चोराडकरांची. आणि खास करून जे चोराड ग्रामस्थ आणि इथं जे आयोजक आहेत, आम्हाला ज्यांनी मैदानासाठी सहकार्य केलं, सगळ्यांचं मनापासून आभार बापू शेटच्या वतीनं.
सोन्या दादा, एक वेळी दोन दोन तीन तीन मैदान झालं, त्यावेळी तुम्ही कसं ॲडजस्ट करत असता?
आजचीच बघा, आज 2 मैदानात आपला बंधुराज आहेत, आपले टीमवर्क आहेत. मला खास करून आमच्या सगळ्यात जास्त माझा कामगार म्हणण्यापेक्षा जेव्हा भावाचा भावच आहे. आणि आता सचिन आणि समाधान त्यांचं मला लय मोठं सहकार्य लागतं.
मित्रांनो, खरोखर आज सोन्याचे दोन शब्द आपण बोलले आणि सोन्यानं आपल्या चांगली बॅट दिली आणि चांगला सोन्या आपला काय आपला सोन्या म्हणजे माझा एक भाऊच आहे सोन्या, आणि भावाला मी कधी विसरू शकत नाही. आणि वादळ राहावा आज त्यांचा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद सगळ्यांचा.
आणि खरोखरच आज वादळानं चांगला गती दिली आणि खरं उजेड म्हणजे थांबला होता आणि अतिशय सुंदर पाहिला.
हा 2 मिनटं थांब जरा, 2 मिनटं थांब जरा, चालेल.
सोन्या, एक वादळाचं एक सांगा की वादळानं सगळ्यांची मनं जिंकली ती मैदान कुठलं?
हो, जिथं जिथं ईर्षेचं मैदान झालंय, आता मध्ये कळंबीचा शंभू वगैरे राहिलेला त्या मैदानात कडनं आम्हाला गाडी लागली. आम्ही कडनं गाडी वगैरे आमची गाडी चांगली पडली, गाडी आमचा मार खाल्ला पण आमची गाडी 2 नंबरला होती. आम्हाला तिथं अभिमान वाटला. आमची गाडी 2, आम्ही क्वार्टर सेमीला मोठ्या 5 लाखाच्या मैदानाला क्वार्टर सेमीला आमची गाडी राहिली.
बघा मित्रांनो, म्हणजे कुठे पोहणं पण लढत दिली पाहिजे आणि बैलाचं नाव तिथनंच होत होता. सोन्या दादा, तुम्ही आपल्या चॅनलला दोन शब्द बोललं, तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.